नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहोत समनापुर संगमनेर येथील प्रसिद्ध अशा नशीब वडापाव सेंटरमध्ये. संध्याकाळचे 6 वाजून गेलेत तरी या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. एक प्रकारे या ठिकाणी हा vadapao म्हणजे एक ब्रँड झालेला आहे. वड्याच्या आत पाव घालून त्यामध्ये स्वतः मसाला तयार केलेला त्या टाकला जातो आणि तो तळून असा vadapao बनवला जातो. हाच त्यांचा फोटो आणि हेच ते ansar chacha, नशीब वडापावचे संचालक, ज्यांच्या बोलण्याला ग्राहक अधिक आकर्षित होतात आणि हेच यांच्या या व्यवसायाच्या वाढीचं खरं गुपित आहे. अन्सार चाचाचे अनेक व्हिडिओ समाज माध्यमावरती प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत अनेक प्रसिद्ध अशा व्यक्तींनी स्वतः या ठिकाणी भेट देऊन ते व्हिडिओ टाकलेले दिसतात. काउंटरला चाचा दिसत नाहीत, त्यांच्याबद्दल विचारू आपण. हाँ, घर पे क्यों, तबीयत खराब है क्या? नमाज को हाँ, कितने बजे आते हो?
ठीक है.
कितने बजे आते इधर? सुबेरे, शाम को नहीं रह रहे. आणि हा vadapao महाराष्ट्रातील खाद्यप्रेमींना आवडता झाला आहे. तो संगमनेर कोपरगाव रोड किंवा संगमनेर लोणी रोडवरती समनापूर या ठिकाणी आहे. सकाळपासूनच हे दुकान लवकर सुरू होतं आणि ते रात्री उशिरापर्यंत सुरू असतं. बघा समोर किती गर्दी दिसते, कायम एवढे लोक या ठिकाणी लाईनला उभे राहिलेले असतात असं सांगतात तिथले लोक. गेली अनेक वर्ष या ठिकाणी चव चाखायला लोक येत असतात. सोशल मीडियावरती हे ansar chacha चांगलेच प्रसिद्ध झालेत आणि त्यांच्या बोलण्यामुळं ग्राहकांची गर्दी या ठिकाणी दिवसेंदिवस वाढतच आहे. आपणही या संगमनेर भागात कधी आलात तर या वड्याचा आस्वाद घ्यायला विसरू नका. या ठिकाणची क्वालिटी आणि ग्राहकांना मिळणारी सेवा यामुळे या ठिकाणी गर्दी रोज वाढते असं आपल्याला या ठिकाणी बोलताना ते सांगत होते. vadapao ही पुण्या मुंबईची खाद्यसंस्कृती असलेला पदार्थ आज संगमनेरसारख्या शहरापर्यंत किंवा समनापूरसारख्या खेड्यापर्यंत पोहोचलेला दिसतो.
ओ भैया, चाचा नहीं क्या आज? चाचा घरी?
व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. नमस्कार.